थंडीचे दिवस चालू झाले की काय होतं, इडली डोशाचं जे पीठ आहे ना ते व्यवस्थित आंबलं जात नाही, फुगलं जात नाही. त्यामुळे ना डोशाला एक छान अशी आंबटसर चव लागते आणि नाही डोसा व्यवस्थित असा कुरकुरीत पण तितकासा सॉफ्ट असा येत नाही, प्लेन होत नाही. करताना तव्याला चिटकत असेल, आपण पळीने पीठ हलवताना जर पीठ गोळा होत असेल, थंडीच्या दिवसात पीठ व्यवस्थित आंबलं जात नसेल, तुमचा डोसा कुरकुरीत पण तितकासा सॉफ्ट होत नसेल, तर आजच्या अशाच टिप मी तुम्हाला सांगणार आहे ज्या कोणीही सांगितल्या नसेल. सोबतच बटाट्याची भाजी आणि सांबरसुद्धा कसं बनवायचं ही रेसिपी बघणार आहे, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इडली डोसा बनवताना तांदूळ कोणतं घ्यायचं, चिकट ज्या तांदळाचा भात होतोय असं तांदूळ अजिबात घ्यायचं नाही. म्हणजे साधारणतः इंद्रायणी तांदूळ सोडून तुम्ही बाकीचं कोणतं पण तांदूळ घेऊ शकता किंवा इडलीचा जो तांदूळ असतो उकडी तांदूळ, तो तुम्ही इथे वापरू शकता. दुसरी गोष्ट, रेशनचं तांदूळ सगळीकडेच अवेलेबल असतं, रेशनचं तांदूळ घेतलं तरी चालतं. आता प्रमाण घेऊया. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडली डोशाचं पीठ तयार करताना प्रमाण खूप महत्त्वाचं असतं. आडेल पडेल थोडंसं जास्त कमी झालं तर काही होत नाही, पण तितकंसं चुकलं तर मात्र सगळा पदार्थ आपला बिघडला जातो. एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीने तांदूळ मोजून घ्यायचे आहे. आता थंडीचे दिवस असल्यामुळे तांदळाचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, 3:1 घ्यायचं आहे. 3:1 म्हणजे 3 वाट्या जर तुम्ही तांदूळ घेतलं तर 1 वाटी तुम्हाला डाळ घ्यायची सफेद उडदाची. पण उन्हाळ्याचं हे प्रमाण बदललं जातं. उन्हाळ्याचं प्रमाण कसं घेतलं जातं, 4 वाट्या तांदूळ घेतलं जातं आणि 1 वाटी डाळ घेतली जाते. हिवाळ्यात मात्र तसं अजिबात करायचं नाही. 3 वाट्या तांदूळ घ्यायचं आणि 1 वाटी डाळ घ्यायची, म्हणजे 3:1 असं प्रमाण जर घेतलं, पीठ पण व्यवस्थित आंबलं जातं, पीठ व्यवस्थित तयार होतं आणि इडली डोसा पण खायला खूप छान त्याची चव येते. ज्या वाटीने तांदूळ घेतलं त्याच वाटीने आपल्याला पोहेसुद्धा 1 वाटी पोहे घ्यायचे आणि 1 चमचा मेथीचे दाणे घालायचे. मेथीच्या दाण्यामुळे काय होतं, पीठ व्यवस्थित आंबलं जातं किंवा पीठ आंबवण्यासाठी मदत होते आणि थंडीच्या दिवसात मेथी आपल्या शरीरासाठी तितकीच आयुर्वेदिक असते. 4-5 पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवायचं. थंडीचे दिवस चालू असल्यामुळे कोमट पाण्यामध्ये डाळ तांदूळ साधारणतः 7-8 तास भिजत घालायचं. त्याचबरोबर मेथीचे दाणे आणि पोहेसुद्धा धुवून यामध्येच भिजायला घालायचे. पण पोहे सगळ्यात शेवटी वेगळे धुवून मग आपल्याला डाळ तांदळामध्ये घालायचं.
5-6 तासानंतरनं साधारणतः 7-8 तास किंवा 5-6 तासानंतरनं डाळ तांदूळ वाटायला घेताना डाळ तांदूळ अजिबात धुवून घ्यायची नाही, डायरेक्ट वाटायला घ्यायचं. आणि वाटताना जे पाणी आपण डाळ तांदळाचं भिजत घातले तेच वापरायचं. आता हे वाटताना डोशासाठी आपण हे पीठ दळतोय, त्यामुळे हे पीठ आपल्याला चांगलं स्मूथ असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी डाळ तांदूळ एकत्र भिजत घातलेले आहे. तुम्हाला शक्य असेल तर डाळ वेगळी भिजत घाला आणि तांदूळ आणि पोहे वेगळे भिजत घाला, पण वाटताना मात्र आपल्याला दोन्हीही बारीकच वाटून घ्यायचे. आता वाटून घेतल्याच्या नंतरनं जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, घट्टसर असं आपल्याला हे पीठ इथे वाटून घ्यायचे. आता डोशासाठी आपण हे वाटून घेतोय, त्यामुळे थोडंसं मी ते नॉर्मलचं पातळ केलेलं आहे. आता थंडीचे दिवस चालू आहे, पीठ व्यवस्थित आपलं आंबलं जात नाही आहे किंवा व्यवस्थित परमिटेशन त्याचं होत नाही आहे, परमेंट होत नाही आहे. अशा वेळेस काय करायचं आहे, यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. शक्य वाटलं तर एक कांद्याची फोडसुद्धा तुम्ही यामध्ये टाकून ठेवू शकता किंवा 2-3 चमचे तुम्ही यामध्ये दूध घालू शकता. आणखी एक गोष्ट, डाळ तांदूळ वाटताना 1 किंवा 2 चमचे यामध्ये साखर घालायची. साखरेमुळे डोशाचा कलर जो आहे तो खूप छान येतो. साखर मी इथे घालून घेतलेली. मीठ मात्र आपण डोसे बनवताना घालणार आहे. आणि 10-1 मिनटं तरी आपल्याला हे पीठ हाताने चांगलं फेटून साधारणतः 12 तास तरी आपल्याला हे परमेंट ठेवायचं, एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायचं आहे. 10-12 तासानंतर ना दुसऱ्या दिवशी सकाळी आता मला डोसा बनवायला घ्यायचा आहे. इतके बघू शकताय पीठ व्यवस्थित वरती फुगून आलेलं आहे. आता मी मोठं पातेलं घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला जाणवणार नाही आहे की वरती ते किती फुगून आलेलं आहे मोठं पातेलं असल्यामुळे. पण इथे पीठ आपलं व्यवस्थित फुगलं गेलेलं आहे, आंबलं गेलेलं आहे, पिठाला छान अशी हलकीशी जाळी पडलेली आहे. त्यानंतर ना 2 चमचे मीठ घालून पीठ फेटून परत साईडला ठेवून द्यायचं. आता डोशाबरोबर खाण्यासाठी आपण सांबर आणि बटाट्याची भाजी बनवून घेऊया. अर्धी वाटी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची, मीठ घाला, हिंग घाला, हळद घाला, थोडंसं तेल घाला, लाल तिखट घाला आणि डाळ गळेपर्यंत चांगली शिजवून घ्या. डाळ शिजेपर्यंत आपण इथे डायरेक्ट भाज्यांना तडका देऊन घेणार आहे. शेवग्याचे शेंगा घेतलेल्या आहे, लाल भोपळा, कांदा, टोमॅटो, मेथीचे दाणे, बेडगी मिरची, कढीपत्ता, धने, जिरे, बडीशेप, पांढरे उडदाची डाळ, तुरीची डाळ, थोडंसं खोबरं, खडा मसाला, 2 बेडगी मिरची घेतलेली. मसाला हा आपण सांबारसाठी बनवून घेतोय, त्यामुळे थोडासाच यामध्ये खोबऱ्याचा वापर मात्र आपल्याला यामध्ये थोडासा कमी करायचा आहे, जास्त करायचा नाही. खोबरं चांगलं भाजून घ्या लाल होईपर्यंत.
कच्चा अजिबात ठेवू नका. नंतर ना बाकीचे जे मसाले आपण घेतलेले ते घालून आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे. तेल वगैरे यामध्ये घालायची काही गरज नाही आहे, बिना तेलाचंच आपल्याला घालायचं. फक्त यामध्ये धन्याचा आणि काळी मिरीचा वापर आपल्याला थोडासा जास्त करायचा आहे. तडका देऊया, भाज्या शिजायला घालू. पळीभर तेल घालून घ्या, जिरी मोहरी घाला, त्यामध्ये मेथीचे दाणे आणि 2 मिरच्या घाला, लाल तिखट बेडगीचं घाला म्हणजे सांबरला कलर चांगला लाल येतोय आणि सगळ्या भाज्या एकत्र घाला. आता इथे कांदा सेपरेट परतून घ्यायचा नाही आहे, तर कांदासुद्धा आपल्याला भाज्यांबरोबर शिजवून घ्यायचा आहे. व्यवस्थित हलवून घ्या. नंतर ना आपल्याला यामध्ये मसाले घाला, धने पावडर घाला, जिरी पूड घाला, थोडीशी हळद घाला, हिंग घाला आणि सांबर मसाला यामध्ये घालून घ्या, मीठ घाला आणि व्यवस्थित हलवून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला घ्यायचे पाणी घालून घ्यायचे. आता वेगळा आपण असा तडका अजिबात देणार नाही, कारण तडका दिल्यासारखाच याला कलर आलेला आहे आणि तडकासुद्धा आपण भाज्यांना देऊन घेतलेला आहे. भाज्या शिजायला लावलेल्या आहे, तोपर्यंत आपण मसाला इथे वाटून घेऊया. थोडासा कोरडा वाटून घ्या, मग पाणी घाला आणि बारीक याची अशी पेस्ट करा आणि ही पेस्ट तुम्ही ह्या भाज्यांमध्ये घालून घ्या. घालून घेतल्याच्या नंतर ना थोड्याशा चांगलं आपल्याला 5-1 मिनटं शिजवून घ्या परत एकदा मसाला आणि नंतर यामध्ये जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती आपल्याला यामध्ये घालायची. आता सांबर बनवताना डाळ पूर्ण आपल्याला इथे फेटून घ्यायची, म्हणजे डाळीचा पूर्ण गरगट करून घ्यायचा आणि हा गरगट आपल्याला या सांबरमध्ये घालून घ्यायचा आहे. घालून घेतल्याच्या नंतर ना व्यवस्थित हलवून घ्या. आंबट चिंचेचा कोळ यामध्ये घाला किंवा तुमच्याकडे आमचूल असेल, आमसूल असेल तर आमसूल घाला किंवा तुमच्याकडे आमसूल नाही आहे, चिंचेचा कोळ नाही आहे तर तुम्ही आमचूर पावडर घाला. तेही नसेल तर सगळ्यांच्या घरात लिंबू असतं, अर्धा लिंबू यामध्ये पिळून घाला. साखर, गूळ किंवा साखर यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, पण शक्यतो गूळ यामध्ये घाला आणि व्यवस्थित हलवून घ्या. सांबर बनवून तयार झालेले. सांबर आपण उकळायला साईडला ठेवून दिलेले. बटाट्याची भाजी, डोसा म्हटलं की बटाट्याची भाजी आलीच. पळीभर तेल घाला, जिरी मोहरी घाला, ठेचलेला लसूण घाला, हिरव्या मिरच्या घाला, दोन्ही चांगलं परतून घ्या. कांदा उभा असा पातळ चिरून घेतलेला आहे, तो पातळ कांदा घाला, कढीपत्ता घाला आणि व्यवस्थित हलवून परतून घ्या. परतून घेतल्याच्या नंतर ना आपल्याला कांदा इथे जास्त लालसर असा इथे शिजून अजिबात घ्यायचा नाही किंवा भाजून घ्यायचा नाही, फक्त मोकळा करून घ्यायचा आणि थोडासा तो नरम झाला पाहिजे एवढाच आपल्याला परतून घ्यायचा आहे. परतल्याच्या नंतर ना यामध्ये तुम्हाला घालायचं आहे हळद, हिंग घालायचं आहे, याच्यापेक्षा जास्त दुसरे कोणतेही मसाले यामध्ये घालायचे नाही आहे. नंतर ना तुम्ही यामध्ये कोथिंबीर घाला.
साखर घाला यामध्ये थोडीशी, चवीप्रमाणे मीठ घाला आणि आमचूर पावडर तुमच्याकडे असेल आमचूर पावडर घालून घ्यायची आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये टोमॅटो किंवा लिंबू दोन्हींपैकी एक काहीतरी घालू शकता, म्हणजे त्याला जरासा थोडीशी आंबट गोड अशी चव येते. आणि शक्यतो डोश्याची भाजी ही थोडीशी अशी ओलसर असते, बारीक असते, त्यामुळे बटाटे चांगले शिजवून घ्या. शिजलेले बटाटे आपल्याला यामध्ये घालायचं आणि मॅचरनी ही भाजी आपल्याला बारीक करून घ्यायची. बारीक केल्याच्या नंतरनं झाकण ठेवा, व्यवस्थित हलवून घ्या, झाकण ठेवा आणि चांगली वाफेवरती तिला परतून घ्या. आता ही भाजी बनवताना यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा घातलं जातं. जर भाजी खूप कोरडी आहे असं तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये थोडासा पाण्याचा शिडकाव तुम्ही इथे देऊ शकता आणि त्यानंतरनं चांगले वाफवून घ्यावा. 5-6 मिनिटानंतरनं चांगली वाफवून घेतलेली आहे. नंतरनं यामध्ये कोथिंबीर घाला आणि भाजी व्यवस्थित हलवून घ्या. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी बटाट्याची पिवळी भाजी बनवून तयार झालेली आहे. आता ह्याच भाजीमध्ये तुम्ही जरासा चण्याची डाळ आणि सफेद उडदाची डाळसुद्धा तुम्ही तेलामध्ये तळून यामध्ये थोडीशी तुम्ही घालू शकता जर तुम्हाला वाटलंच तर. तर ही भाजी आपली बनवून झालेली आहे. आता आपण डायरेक्ट घेणार आहे तो डोसा बनवायला घेणार आहे. आता डोसा बनवताना सगळ्यात महत्त्वाची काळजी कोणती घ्यायची आहे, पॅन हलकासा गरम करून घ्या. गरम केला की त्यावरती तेल घाला, परत एकदा तो गरम करा, नंतरनं त्यावरती पाणी शिपडा, नॉर्मलला गार येऊन द्या आणि मग त्यावरती पीठ असं पसरून घ्या. तवा जर तुमचा लई गरम असेल, पॅन तुमचा गरम असेल खूप, तर पीठ व्यवस्थित पसरलं जाणार नाही, ते असं पळीला चिटकून येईल किंवा त्याचा गोळा होईल. पॅन तुमचा खूप गार आहे, तो व्यवस्थित तापलेला नसेल तर तुमचा डोसा चिटकून बसेल आणि असा व्यवस्थित भाजला जाणार नाही. नेहमी एका दिशेने पीठ आपल्याला हे असं फिरवून घ्यायचं पॅनवरती, छान कडेला पीठ व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे, जाड अजिबात ठेवायचा नाही आहे. आणि वरनं तेल किंवा बटर तुम्हाला असं लावून घ्यायचं आहे. हलकासा असा गोल्डन कलर आला, सोनेरी कलर आला की एकाच साईडने आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. आता दुसरासुद्धा डोसा तुम्ही इथे बघू शकता. बनवायच्या अगोदर मी पॅनवरती थोडंसं पाण्याचा शिडकाव मारून घेतलेला आहे आणि मग मी इथे पीठ पसरून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असं गोल आकारावरती जसं चकार पडते गाडीच्या चाकांची, अगदी सेम तसंच ते इथे पसरलं गेलेलं आहे. थोडासा डोसा भाजला गेला की वरनं तेल घालून घ्यायचे, म्हणजे डोसा व्यवस्थित भाजला जातो, त्याला छान एक क्रिस्पीपणा येतो आणि खाताना तो कडक न लागता एकदम सॉफ्ट आणि कुरकुरीत लागतो. तर कलर तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त आला आहे. फक्त डाळ तांदूळ दळताना यामध्ये तुम्हाला चमच्याभर साखर घालून घ्यायची. साखरेमुळे हा कलर एकदम भारी येतोय, एकदम प्लेन झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे, सॉफ्ट झालेला आहे आणि एकदम व्यवस्थित अगदी डोशाच्या गाडीवरती मिळतो तसा आपला हा डोसा इथे बनवून तयार झालेला आहे. सोबत छान चटपटीत अशी आपण इथे बटाट्याची भाजी आणि मस्त उडपी सांबर इथे बनवून घेतलेले आहे. थंडीचे दिवस आहे आणि सकाळच्या भारी हा गरमागरम नाश्ता अगदी दिवसभर तुमचं पोट भरून राहील इतका जबरदस्त बनवून आपला तयार.